नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. मुलगी वडिलांसाठी देवाचा आशीर्वाद. जगातील सर्व नातेसंबंधांमध्ये वडील आणि मुलगी यांचं नातं एक अत्यंत सुंदर आणि नाजूक नातं आहे. मुलगी ही वडिलांसाठी फक्त एक अपत्य नसते, ती त्यांचं प्रेम, आधार आणि आत्मविश्वासाचा आधार असते. भारतीय संस्कृतीत मुलगी ही देवीचं रूप मानली जाते आणि वडिलांसाठी ती देवाने दिलेला आशीर्वादच असते. गोष्ट सुरू होते. खेड्यातील एका लहानशा गावात गणेश नावाचा एक साधा, कष्टाळू शेतकरी राहत होता. तो आपल्या पत्नी अंजलीसोबत एक साधं पण समाधानाचं जीवन जगत होता. त्याला एक मोठी इच्छा होती, त्याच्या घरात एक गोंडस बाळ जन्माला यावं. काही वर्षांनी त्यांच्या संसाराला गोड फळ लागलं. अंजलीने एका गोंडस मुलीला जन्म दिला. गणेश खूप आनंदित झाला, पण समाजाच्या काही लोकांनी त्याला टोमणे मारले, मुलगी झाली, मुलगा असता तर बरा झालं असतं. गणेशने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपल्या लाडक्या मुलीला सई हे नाव दिलं. त्याने ठरवलं की सईला तो फक्त शिक्षणच नाही तर जीवनातील प्रत्येक आनंद देईल. तो म्हणायचा, मुलगी ही वडिलांसाठी देवाचा आशीर्वादच असते. सईचं बालपण. सई लहानपणापासूनच खूप हुशार आणि गुणी होती. शाळेत ती नेहमी पहिला नंबर मिळवत असे. गणेशला तिचा खूप अभिमान होता. ती केवळ अभ्यासातच नाही तर गाणं, नृत्य आणि खेळांमध्येही आघाडीवर होती. गणेश तिला म्हणायचा, माझी मुलगी म्हणजे माझा अभिमान आहे. एका वेळेस गावात एका शाळेची वार्षिक स्पर्धा झाली होती. सईने नृत्य स्पर्धेत भाग घेतला. गणेशने आपल्या हाताने तिला रंगीत साडी नेसवली. तिचे केस विंचरणार असताना त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. सईच्या नृत्याने संपूर्ण गावाची वाहवा मिळवली. गणेशला वाटलं, माझी मुलगी ही खरंच देवाने दिलेली अमूल्य भेट आहे. समाजाची कठीण नजर. गावातील काही लोक अजूनही गणेशला म्हणत, मुलगी वाढवण्यात काय फायदा, ती उद्या लग्न होऊन दुसऱ्याच्या घरी जाईल. पण गणेशचा यावर एकच उत्तर असे, मुलगी म्हणजे फक्त दुसऱ्याच्या घरी जाण्यासाठी जन्माला आलेली नाही, ती घराचा आधार बनू शकते, घराला प्रकाश देऊ शकते. गणेशने सईला शिकवले की मुलगी असणे ही कमीपणाची गोष्ट नाही. तो म्हणायचा, तुझ्या स्वप्नांना उंच भरारी घ्यायची आहे आणि त्यासाठी मी नेहमी तुझ्या पाठीशी असेन. सईचा यशाचा प्रवास. सई शिकत असताना तिने गावातील मुलींसाठी प्रेरणादायी काम केलं. तिने शाळेतल्या गरजू मुलींना मोफत शिकवण्या द्यायला सुरुवात केली. तिच्या वडिलांनी तिला नेहमी प्रोत्साहन दिलं. गणेशच्या कष्टामुळे सई मोठ्या शहरात जाऊन डॉक्टर होण्यासाठी शिकायला गेली. शहरात जाऊनही ती आपल्या वडिलांशी दररोज फोनवर बोलायची. गणेशला सईचं यश पाहून इतका आनंद होत होता की त्याने गावातील लोकांनाही सांगायला सुरुवात केली की मुलगी असणं म्हणजे भाग्य आहे. मुलीच्या यशात आई वडिलांची सगळी स्वप्न पूर्ण होतात. परतफेड. काही वर्षांनी सईने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि डॉक्टर झाली. ती गावात परतली आणि तिने आपल्या वडिलांसाठी एक छोटं दवाखानं उघडलं.
गणेशला असं वाटलं की त्याच्या आयुष्यभराच्या कष्टांचं चीज झालं आहे. एके दिवशी गावातील एका माणसाने त्याला विचारलं, गणेश, तुला कधी वाईट वाटलं का की तुझा मुलगा नाही झाला? त्यावर गणेश हसत म्हणाला, माझ्या सईने मला कधीच मुलगा नसल्याची उणीव भासू दिली नाही. ती माझ्या प्रत्येक स्वप्नाला पंख लावणारी आहे. देवाने मला तिच्या रूपातच आशीर्वाद दिला आहे. समारोप. ही गोष्ट फक्त गणेश आणि सईची नाही, तर प्रत्येक वडील आणि मुलीच्या नात्याची आहे. मुलगी ही वडिलांसाठी फक्त कर्तव्य नसते, ती त्यांचा आधार, प्रेरणा आणि त्यांचं संपूर्ण जग असते. समाजाने कितीही काहीही म्हटलं, मुलगी नेहमीच वडिलांच्या आयुष्याला एक वेगळं रूप आणि सुंदरता देत असते. म्हणूनच म्हणतात, मुलगी ही देवाचा आशीर्वाद असते. कशी वाटली गोष्ट? I hope तुम्हाला हाय गोष्ट आवडली असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. Okay, thanks for watching my video. धन्यवाद सर्वांना.